नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने आता सर्व शेतकऱ्यांकरता शेतकरी ओळख प्रमाणपत्र म्हणजेच फार्मर ID card हे अनिवार्य केलेले आहे. फार्मर ID काढण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजीच हे परिपत्रक GR या ठिकाणी काढलेलं आहे. या GRची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा GR संपूर्ण बघू शकता. फार्मर ID card काढणे का आवश्यक आहे आणि फार्मर ID card हे कोणाकडे काढायचे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID card काढणे का आवश्यक आहे आणि याचे आपल्याला कोणते फायदे आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. PM किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आपल्याला फार्मर ID card काढणे हे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या 24 फेब्रुवारी 2025ला PM किसानचा 19वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला जर फार्मर ID card जर या ठिकाणी असेल तर तुमचा PM किसानचा हप्ता जमा होण्यामध्ये कोणतीही अडचण या ठिकाणी राहणार नाही. दुसरा फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो की शेतकऱ्यांकरता किसान योजना राबवल्या जातात. या योजनेमध्ये लाभार्थ्यांची निवड करण्याकरता फार्मर IDचा वापर या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणजेच किसान योजनेमध्ये तुम्हाला जर लाभ घ्यायचा असला तर या ठिकाणी तुम्हाला फार्मर ID या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्याकरता आपल्याला फार्मर ID या ठिकाणी आवश्यक करण्यात आलेला आहे. तिसरा लाभ असा आहे शेतकरी मित्रांनो, पीक कर्ज घेण्याकरता, किसान क्रेडिट कार्ड घेण्याकरता आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड आदी शेती विकासाची कर्जासाठी वापर या ठिकाणी आपल्याला फार्मर ID कार्डाचा या ठिकाणी करण्यात येणार आहे. चौथा फायदा असा आहे की पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत नुकसान भरपाईसाठी मिळवण्यासाठी IDचा वापर या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण शेतातील मालाचा जो पीक विमा काढतो तसेच आपल्या शेतामध्ये आपल्या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये जे शेताचे नुकसान होते ही नुकसान भरपाई मिळण्याकरता तसेच पीक विमाचा क्लेम आपल्याला मिळण्याकरता आपल्याला या ठिकाणी फार्मर IDचा वापर या ठिकाणी या दोन्ही योजनेचा लाभ मिळण्याकरता या ठिकाणी होणार आहे. पाचवा फायदा असा आहे की किमान आधारभूत किमतीवर शेतमाल खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीसाठी फायदा या ठिकाणी आपल्याला फार्मर IDचा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण नाफेड मार्फत जी नोंदणी करून जो शेतमाल आपण विकतो तीच नोंदणी करण्याकरता आपल्याला या ठिकाणी फार्मर ID कार्डचा या ठिकाणी फायदा या ठिकाणी आपल्याला होणार आहे.
सहावा फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना बाजारपेठेची माहिती मिळण्याकरता कृषी निविष्ठा, विपणन तज्ज्ञांचे मार्गदर्शन या सर्व माहितीकरता आपल्याला शेतकरी फार्मर ID कार्डचा लाभ या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या सहा प्रकारचा फायदा आपल्याला या फार्मर ID कार्डमार्फत करून घेता येणार आहे. तसेच विविध वेळेवर येणाऱ्या शासनाच्या योजनामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी फार्मर ID कार्डचा वापर या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे शेतकरी ओळखपत्र काढण्याचे फायदे काय आहे आपण या ठिकाणी थोडक्यात बघितलेले आहे. आता हे शेतकरी ओळख प्रमाणपत्र फार्मर ID card आपण कुठे काढणार? तर शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी सध्या तरी आपल्याला आता CSC केंद्रावरच आपल्याला या ठिकाणी जावे लागणार आहे. या अगोदर आपण घर बसल्या ऑनलाईन फार्मर ID card काढू शकत होतो, परंतु सध्या फार्मर ID स्वतः काढण्याची जी लिंक आहे ती या ठिकाणी शासनाने बंद केलेली आहे. ती जर चालू झाली तर निश्चितच आपण घरच्या घरीच फार्मर ID card काढू शकतो, परंतु सध्या ती बंद असल्यामुळे तुम्हाला सध्या CSC केंद्रावर जाऊनच आपल्याला या ठिकाणी फार्मर ID card काढून घ्यायचे आहे. फार्मर ID card शेतकरी ओळख प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे अशी आहे मित्रांनो. या ठिकाणी आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तुमच्या आधारला लिंक असलेला मोबाईल क्रमांक, तसेच शेतीचा सातबारा उतारा आणि 8 खाते उतारा या ठिकाणी आपल्याला ही एवढी कागदपत्रे या ठिकाणी फार्मर ID card काढण्यासाठी लागणार आहे शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र फार्मर ID card काढण्याचे फायदे काय आहेत, हे फार्मर ID card आपण कोणाकडे काढायचे, यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार, या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.